अ मंदार भाऊ.
BULDHANA शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही नगर परिषद BULDHANA येथे प्रारूप प्रभाग रचना जी डिक्लेअर झाली होती त्या संदर्भात आक्षेप नोंदवले होते. त्या संदर्भात आम्हाला आज जिल्हाधिकाऱ्यांच्या वतीने त्यांच्या दालनामध्ये बोलवले होते. माननीय आमदार विजयराजे शिंदे साहेब, जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पार्टी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना आमचे आक्षेप नोंदवलेले आहेत व त्यांनी पॉझिटिव्हली त्यामध्ये नियमानुसार निर्णय घेऊन त्यामध्ये आम्हाला ते अपेक्षेप्रमाणे निर्णय देतील अशी आशा ग्वाही दिलेली.
बुलढाण्याच्या प्रभागांची रचना करत असताना विशेषतः चार, पाच, आठ, नऊ, दहा, अकरा या वार्डांची रचना करताना मोठ्या प्रमाणात चुका झालेल्या आहे. मुख्य प्रभाग रचना करताना प्रगणक हा जो भाग आम्हाला समजायला पाहिजे होता की ज्या मुख्य नकाशावर समजते तेच नकाशे प्रसिद्ध करण्यात आले नाही, ज्यामुळे त्या गोष्टी आम्हाला कळा कळतच नव्हत्या. त्यानंतर मागचे नकाशे काढून आम्ही त्या सुस्पष्ट केल्या. त्यातच प्रभाग चार मध्ये प्रभाग क्रमांक चारमध्ये एक उदाहरणार्थ एक प्रगणक जो दोन भागात विभागला जातो, त्यांचे मतदार दोन भागात विभागला जातात आणि तो प्रगणक एका वार्ड प्रभागात टाकला जातो. ही सगळ्यात मोठी चूक आहे. प्रभाग क्रमांक पाचला संलग्नित जे काही दलित वस्तींचे वार्ड होते ते कट करून दुसऱ्या प्रभागांमध्ये टाकण्यात आले होते. आता कलेक्टर साहेबांनी त्या मुद्द्यांवर हरकतीवर मान्यता काही याच्यात त्यांनी मान्य केलेलं आहे. त्या जर योग्य झाल्या आणि एक वार्डात त्यांनी मान्य केलं तर पूर्ण बुलढाण्याचा नकाशा त्यांना आपोआप बदलण्यातच यावं लागणार आहे असं आम्हाला वाटते. तर आणि या उपरांतही जर त्यांनी काही चुकीच्या गोष्टी केल्या ज्या रचनेनुसार झाल्या नाही तर आम्ही माननीय न्यायालयात जाणारच आहे.
आज प्रभाग रचना संदर्भात सुनावणी होती, आपण गेले होते?
हो, BULDHANA शहराची जी प्रभाग रचना मुख्याधिकाऱ्यांनी प्रसिद्ध केलेली आहे त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर अनियमितता व शासनाने प्रभाग रचना मार्गदर्शक तत्व जी आखून दिलेली आहे त्याचं मोठ्या प्रमाणावरती उल्लंघन झालं आहे आणि म्हणून या प्रभाग रचनेमधले जे बेकायदेशीर रचना आहेत त्या रद्द कराव्या व नियमांचं काटेकोरपणे पालन करून नागरिकांना सोयीचे अशा पद्धतीचे प्रभाग रचना करावी असं आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी महोदयांपुढे मांडलं आहे. ज्यामध्ये नॅशनल हायवे क्रॉस करू नये, नदी, नाले, कब्रस्तान, स्मशानभूमी, शाळा या सर्व बाबींचा विचार करून वार्ड रचना तयार करावी असे मार्गदर्शक तत्वे असताना नॅशनल हायवे मलकापूर सोलापूर असेल, जयस्तंभ चौक ते अजिंठा धाड रस्ता असेल, संगम तलाव असेल, कुठे सरकारी तलाव असेल, या कब्रस्तान असेल, या बाबी वार्ड रचना करत असताना का कशा पद्धतीने करावी या बाबींचा विचार प्रभाग रचनेमध्ये केला गेला नाही. प्रगणक जे आहे ते नकाशा प्रसिद्ध जो केला गेला त्यामध्ये प्रगणक जाहीर न करता, त्यांचे क्रमांक न देता कोणता प्रगणक कुठे टाकला हे स्पष्ट होत नाही. त्यामुळे प्रगा प्रभाग रचना जाहीर करताना मतदारांची, नागरिकांची दिशाभूल केल्या गेलेली आहे, त्यांना कुठेतरी चुकीची दिशा दाखवण्यात आलेली आहे. आणि म्हणून प्रगणक संलग्नता असली पाहिजे. ज दलित वस्ती असेल, आदिवासी वस्ती असेल, ह्या वस्त्यांचं विभाजन न करता त्या एका ठिकाणी कशा राहतील, त्यांचे तुकडे तुकडे करून त्यांना दुसरीकडे विभाजित न करता एका ठिकाणी राहायला पाहिजे, ते सुद्धा पालन यामध्ये केलं गेलं नाही. असे अनेक प्रकारचे आक्षेप आम्ही जसा वार्ड नंबर अकरा सरकारी दवाखान्यापासून लद्दडच्या दवाखान्यापर्यंत एवढा मोठा दोन दोन नॅशनल हायवे त्याच्यातून जात आहेत, असा एवढा लद्दडच्या नागरिकांना, लद्दडच्या दवाखान्याजवळच्या नागरिकांना जर उद्या सरकारी दवाखान्याचा नगरसेवक झाला तर त्याला शोधायलाच आज अर्धा दिवस त्या ठिकाणी जाणार आहे. अशा प्रकारे ज्या जे काही आमचे ऑब्जेक्शन होते ते ऑब्जेक्शन आम्ही इथे नोंदवलेले आहे. निश्चितच शहरामध्ये जनतेला माहीत आहे या नगर प्रभाग रचनेमध्ये कोणाकोणाचे हस्तक्षेप आहे, कोणाचे स्वार्थ आहे आणि तेच खऱ्या अर्थानं या प्रभाग रचनेमध्ये अडथळा निर्माण करतायत.
जिल्हाधिकाऱ्यांनी काय आश्वासन दिलं आपल्याला?
त्यांनी सगळ्या बाबी नियमानुसार, कायद्यानुसार तपासून त्यामध्ये सकारात्मक योग्य ते निर्णय घेऊ हे जिल्हाधिकारी महोदयांनी सांगितलं आहे.
न्याय नाही मिळाला तर?
हायकोर्टामध्ये जाणार या रचनेच्या विरोधात.
आम्ही त्या ठिकाणी प्रभाग रचनेच्या संदर्भामध्ये काही हरकती घेतलेल्या होत्या. ही प्रभाग रचना करत असताना ती की स्थळ निरीक्षण न करता केवळ कागदोपत्री आणि राजकीय व्यक्तीच्या फायद्यासाठी करण्यात आलेली आहे असा आक्षेप घेऊन काही महत्त्वाच्या आम्ही त्या ठिकाणी हरकती नोंदवलेल्या होत्या. त्यामधल्या काही हरकती या माननीय जिल्हाधिकारी यांनी ग्राह्य धरलेल्या आहेत आणि काही हरकतींच्या संदर्भामध्ये काही आक्षेप आहेत. लवकरच ते सगळं प्रसिद्ध झाल्यानंतर आमच्याही लक्षात येईल की त्या हरकतींना मान्यता देण्यात येते किंवा नाही. जर मान्यता दिली जात असेल, ग्राह्य धरल्या जात असतील तर निश्चितच त्याचा स्वागत आहे. परंतु आम्ही हरकती घेतलेल्या काही महत्त्वाच्या बाबींवर जर त्या ठिकाणी ग्राह्यता दिली जात नसेल तर निश्चितपणे आम्ही माननीय न्यायालयामध्ये जाऊन त्या ठिकाणी दाद मागणार आहोत.